नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया घरच्या घरी कोकोनट चॉकलेट सारखी बर्फी. कोणताही कलर न वापरता आणि खायला खूपच चवदार बर्फी. खाल्ली की चॉकलेट खाण्याचं विसरून जाल. खूपच सुंदर आणि कमी वेळेत होणारी, अगदी 10 मिनिटात होणारी अशी रेसिपी. तर चला मग करूया तयारी. त्यासाठी घेतले एका वाटीत साखर, नारळाचा किस, दूध, मिल्क पावडर आणि वेलची पूड. तर आता कढईमध्ये साखर पाणी न घालता वितळून घेऊया. त्याला खूप छान ब्राऊन कलर येतो, त्याचं कॅरेमेल तयार करून घेऊया. तर बघू शकता साखर बिना पाण्याची विरघळली आहे. साखरेला असंच 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं. तर बघू शकता पूर्ण साखर वितळत चाललेली आहे आणि कलरसुद्धा ब्राऊन ब्राऊन येतोय, त्यामुळे बर्फीमध्ये कलर घालण्याची आवश्यकता नाही. तर बघा किती सुंदर कलर आला. आता त्यामध्ये घेतलेलं दूध गरम करून थोडं थोडंसं घालायचं. दूध एकदाच नाही टाकायचं, अगदी थोडं थोडं टाकायचं. गॅस शक्यतो कमीच ठेवायचा. तर दुधामध्ये साखरसुद्धा पूर्ण वितळली आहे. आणि दूधसुद्धा घट्ट होत चाललेलं आहे. जास्तसुद्धा घट्ट नाही होऊ द्यायचं, नाहीतर बर्फी खूपच कडक होते. त्यामध्ये घालायचं नारळ. नारळ टाकल्यामुळे दुधाचा आणि साखरेचा पाक त्यामध्ये पूर्ण घट्ट होतो. आणि टाकायचं मिल्क पावडर, वेलची पूड.
मिल्क पावडर आणि वेलची पूड घातल्याच्या नंतर कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण दूध आटलेलं आहे आणि मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता एका ताटामध्ये तूप लावून घेऊया, तोपर्यंत मिश्रण थंड होते. मिश्रण ताटामध्ये टाकून घेऊया. मिश्रण इथे थोडं कमी आहे, त्यामुळे मी अर्ध्या ताटात पसरवते. खूपच छान कलर आलेला आहे, चॉकलेट सारखा ब्राऊन ब्राऊन. आता थोडं थंड झाले की त्याला चाकूने रेषा पाडून घेऊया. त्यावर लावूया बदामाचे काप. आता ही बर्फी 1 तास तसेच ठेवल्याच्या नंतर तर बघू शकता किती छान झालेली आहे. जास्त कडक नाही आणि जास्त पातळही नाही, चॉकलेट सारखी, खायला खूपच छान आणि दिसायलाही सुद्धा. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.